सेमी क्रमांक
मध्ये अट्टी आणि टटीची लढत चालली.
लढत नाही, डोळ्याचं पारणं पेटणारी लढत होणार आहे. इथं लढत झाली.
अलीकडे होता मोत्या, पलीकडे होता सोन्या. दोन गाड्यात लढत चालू झाली. अलीकडे होता प्रकाश ड्रायव्हर, पलीकडे होता अक्षय ड्रायव्हर. निकाल पेंडिंगला दोन वेळा. या गाड्या सोडा गेले बाहेर. हे मधनं चालणार. दोन सुटला आणि लढत चालू झाली दोन मध्ये.
पुन्हा एकदा सात गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सेमी फायनल दोन मध्ये सात गाड्या पाहतात. एक वरती माऊली, दोन वरती खेड, तीन वरती वाई, चार वरती सातारा, पाच वरती कडापूर, सहा वरती अपशिंगे आणि सात वरती तडसरकर.
दोन पळतोय, लढत आहे दोन मध्ये. बघा कशी लढत आहे. पलीकडे बुलेट, अलीकडे सोन्या, अलीकडे राजा काटा तीर लढत झाली.
लढत झाली. अक्षयचा आधीच पण जमा इथे.
तीन वेळा या मैदानातला
एक वरती बावधन, दोन वरती कडगुण, तीन वरती खेड, चार वरती मरवापूरवाडी, पाच वरती काचा चिरंबे, सहा वरती सैदापूर आणि सात वरती
तीन सुटला, लढत चालली तीन मध्ये.
तीन मध्ये पुन्हा एकदा सात गाड्यांमध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. रणसंग्राम चालू झाला. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला, कारण हे आज सेमी फायनल आहे आणि सेमी फायनल म्हणलं की काटा किरलटती अपेक्षित असतात.
लढत चालू आहे. अलीकडे चॉकलेट आहे, पलीकडे संभ. दोन गाड्यामध्ये अट्टी आणि टट्टीची लढत झाली. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला बघा. दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. या मैदानात सेमी क्रमांक चार सुटला, लढत चालली चार मध्ये.
सुंदर अशा सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम पुन्हा एकदा पाहायला मिळतोय, कारण आज सेमी फायनल क्रमांक चार आहे. लढत चालू झाली. एक वरती लेंगरे, दोन वरती शिराळा, तीन वरती वाघमोडवाडी, चार वरती माऊली, पाच वरती वाई, सहा वरती सोनारपाडा आणि सात वरती सुरेखा.
बघा धुळा, अतिशय सुंदर. वाईकरांचा सुलतान आणि गोंडवाडीकरांचा पायलट आणि मथुरची गोंडवाडीकरांचा मथुर पळाला, त्याबद्दल या ठिकाणी समालोचन. गाड्या सुटल्या, पाच सुटला या मैदानातला भव्य आणि दिव्य असे शिस्तबद्ध मैदान. या मैदानातला सेमी क्रमांक पाच सुटला, लढत चालवली. बघा कसा धुरळा उडतोय. पाच पळतोय, लढत चालू पाच मध्ये.
सुंदर अशा गाड्या पाहतात. बैलाबरोबर ड्रायव्हरांचा खरोखर कस पणाला लागला, कारण हे बैलगाडी क्षेत्र इथं काय पण घडू शकतं.
मागण्या गाड्या आल्या, तुझ्यावरती लक्ष द्या.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून पाहिलेली गाडी विनायक
सुटल्या लढत चालू या मैदानातला सेमी क्रमांक सहा पळतोय.
धुरळा उडायला सुरुवात झाली. या गटामध्ये आठ गाड्या आहेत. सेमी क्रमांक सहा पासून आठ आठ गाड्या पळतायत. आठ गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
बघा कसा धुरळा उडतोय सहा मध्ये. अलीकडे बकासूर, पलीकडे शंभू आहे. सुंदर अशी गाडी पळते बलमा आणि बकासूरची.
अरे मागे बघा, मागे बघा, मागे बघा, कारण
गाड्या सुटल्या, लढत चालू आली. बघा किती जण बाहेर गेले, कोण कुठला कसा पळतोय बघा हो. सात सुटलाय.
फक्त चार गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू झाला, कारण चार गाड्या फॉल झाल्या.
बघा कसा धुरळा उडतोय सात मध्ये. लढत चालू आहे. पलीकडे कुंडेवाडकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळतोय. लढत निर्वाद वर्चस्व. मागणं गाड्या
मागे पहा, मग पुढे जा, नाहीतर पुढे जायचंच आहे तर जाता जाता मागे बघून जा.
शिवेंद्र राजे भोसले यांचे समर्थक बबन चव्हाण फरदरवाडी यांचं
आणि लढत चालू आहे सेमी फायनल आठ मध्ये आणि आठ गाड्या आठ गाड्यामध्ये लढत चालू. सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान. या मैदानाला सेमी आठ पळतोय, आठ मध्ये लढत चालू.
एक गाडी प्रेक्षकांच्यात गेली बघा, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. आठ मध्ये आठ गाड्यांचा रणसंग्राम. अलीकडे हरण्या आणि पतंग, पलीकडे धवलेश्वरकरांचा लक्ष. लढत झाली, मागे लक्ष द्या, मागून गाड्या पहा, मागच्या गाड्या बघा.
घ्या चला निकाल घ्या आणि लगेचच या ठिकाणी फायनलच्या तासाला चिठ्ठ्या दिल्या जाणार आहेत.